नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, माझ्या शेतकरी आणि दुकानदार या चॅनलमध्ये तुमचं पुनश्च एकदा स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आहे 9 ऑगस्ट आणि आज आपण जे आहे ते शेतामध्ये पाहणी करण्यासाठी आलो होतो. तर सध्यावस्थेमध्ये पाहणी करण्याचा उद्देश जो आहे, आता ही जी आहे फ्लॉवरिंग स्टेज आहे मित्रांनो सोयाबीनची, ही बघू शकता फ्लॉवरिंग चालू झालेली आहे इनिशियल स्टेजमध्ये. तर यावेळेला जे करायचे नियोजन आहे त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर ही जी कंडिशन आहे इनिशियल स्टेजमध्ये, फ्लॉवरिंग इनिशियल स्टेज ज्या वेळेला आहे त्यावेळेला तुम्ही फवारणी करू शकता. पूर्ण फुलं जर लागली असतील तर त्या पूर्ण फुलामध्ये फवारणी करू नका. तर यावेळेच्या स्प्रेमध्ये तुम्ही कॉम्बिनेशनमध्ये घेऊ शकता क्लोरेंट्रेनिलिप्रोर प्लस लॅमडा सायलोथ्रिन, म्हणजे आपलं कोरॅझन किंवा ॲम्प्लिगो. त्याच्यासोबत घेऊ शकता तुम्ही जे इमामॅक्टिन बेन्झॉईट प्लस नुअलोरान, हे बॅराझाईड, प्रोपॅनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे पण घेऊ शकता. आणि हे इनिशियल स्टेजमध्ये, फ्लॉवरिंगच्या इनिशियल स्टेजमध्येच फवारणी घ्या. हे झालं कीटकनाशक. त्याच्यासोबत तुम्ही बुरशीनाशक घ्यायचं, जे फंगीसाईड जे आहे त्याच्यामध्ये तुम्ही ट्युबिकोनाझॉल प्लस सल्फर असलेलं हारू किंवा त्याला ते स्वाधीन, हे दोन नाव आहेत ब्रँड नेम, हे वापरू शकता अथवा ट्युबोकोनाझॉलही फवारू शकता. त्याच्यानंतर जर गरज असेल तरच, आणि टॉनिक जे आहे टाटा बहार, जे जे एखादं ह्युमिक ॲसिड असलेलं चांगल्या प्रकारचं ह्युमिक ॲसिड टाटा बहारमध्ये आहे, गोदरेज डबलमध्ये आहे, आणखीन मला आता काही नाव आठवत नाहीत. तुम्ही एक चांगल्या प्रकारचं ह्युमिक ॲसिड, जर वाढ कमी असेल तर, चांगली वाढ असेल तर ठीक आहे, एखादा स्प्रे घेऊ शकता तुम्ही. आणि सोबत 05234 वाढ भरपूर असेल अशी, आता अशा कंडिशनमध्ये जर वाढ असेल तर 05234, आणि जर वाढ कमी असेल तर तुम्ही 13045 वापरा अथवा 1919ही वापरू शकता वाढ कमी असेल तर. आणि हे कॉम्बिनेशन फवारणीसाठी योग्य आहे.
हा या कॉम्बिनेशनमध्ये कमीत कमी १५० लिटर पाणी आपल्या शेतामध्ये स्प्रेद्वारे फवारणीद्वारे गेलं पाहिजे, हे लक्षात राहू द्या मित्रांनो. आता ही जे आपली सोयाबीनची भरपूर वाढ झालेली आहे त्यामुळे आपण विद्रव्य खत जे आहे ते घेतलेलं नाही आहे आणि आपली कोराजनचा स्प्रे झालेला आहे. फ्लावरिंग अजून चालू व्हायच्या पहिलंच आपण माझा जुना व्हिडिओ बघू शकता, त्याच्यामध्ये आहे आणि त्याच्यानुसारच ही फवारणी करा मित्रांनो. एकतर तुम्ही कोराजन, स्वाधीन आणि टाटा बहार आणि एक गरज असेल तर १३-०-४५ अथवा जास्त सोयाबीन वाढले असेल तर 0-52-34 हे कॉम्बिनेशन वापरा आणि चांगला रिझल्ट येईल मित्रांनो. ही पहा आपली सोयाबीन, आपली जी सोयाबीन आहे ही आपली व्हरायटी आहे KDS 753 फुले की मया, जी की 9 जुलै सॉरी आज आहे 9 ऑगस्ट आणि आपली पेरणी झालेली आहे जुलैमध्ये, जुलैच्या 25 तारखेला. तर अशा रीतीने तुम्हीही नियोजन करा मित्रांनो. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कृपया सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.